एक आघाडी करून संगमनेरकरांनी संगमनेरकरांसाठी तयार केलेलं एक व्यासपीठ म्हणजे संगमनेर सेवा समिती आहे राजकारणाच्या पलीकडे जाऊन तयार केलेलं व्यासपीठ म्हणजे संगमनेर सेवा समिती आहे पुढच्या काळामध्ये संगमनेर मध्ये कसं काम केलं पाहिजे याच्यावर नियंत्रण ठेवण्याचं काम करणार ती समिती म्हणजे संगमनेर सेवा समिती आहे आणि या संगमनेर सेवा समितीच्या प्रभाग क्रमांक एक आणि दोन मधील उमेदवारांच्या प्रचारार्थ आज आपण या ठिकाणी जमलेलो आहे आपल्यामध्ये उपस्थित आहेत राज्याचे नेते आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब त्याचबरोबर शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय भावसाहेबजी वाचोरे त्याचबरोबर दिलीपरावजी पुंड पांडूशेठ घुले अशोकराव सातपुते प्रभाग क्रमांक एक मधील उमेदवार सीमाताई खटाटे प्रभाग क्रमांक दोन मधील उमेदवार भारत बोराडे प्रभाग क्रमांक दोन मधील महिला उमेदवार त्या अर्चना ताई खर तर मी भारत जरा नमस्कार कर सगळ्यांना भारत हे उद्योजक आहे एक व्यापारी व्यापार करत करत अतिशय चांगलं तरुणांचं संघटन भारतनी उभं केलेलं आहे मालदा रोड परिसरामध्ये ते राहतात आणि अत्यंत चांगल्या परिवारामध्ये येऊन अत्यंत चांगल्या पद्धतीने समाजसेवेची आवड असलेला भारत हा अत्यंत तरुण तडफदार उमेदवार देण्याचं काम खरंतर संगमनेर सेवा समितीने केलंय अर्चनाताई आहे अर्चनाताई सुभाष दिघे अर्चनाताई सुभाष दिघे म्हणजे तिच्यासाठी जोरदार एकदा टाळा वाजवा ही खऱ्या अर्थाने अर्चना दिघे ही खऱ्या अर्थाने दबलेल्या आणि खालच्या दबलेल्या आवाजाचं प्रतिनिधित्व ही संगमनेर नगरपालिकेमध्ये करणार आहे अर्चना आणि सुभाष हे दोघं सह्याद्री कॉलेज शेजारच्या रामनगर मध्ये राहतात आणि आपलं जे ऑरेंज कॉर्नरच्या मागचं जे अष्टविनायक सिद्धिविनायकाचं मंदिर आहे त्या सिद्धिविनायकाच्या मंदिरामध्ये राहून त्या मंदिराची सेवा आणि तिथलं सगळं तिथलं व्यवस्थापन करण्याचं काम हे जोडप करत अत्यंत साध्या परिवारातलं एक उत्तम उदाहरण म्हणजे हा रामनगर मध्ये म्हणजे अत्यंत दारिद्र्यशे खाली खालचा हे परिवार आहे तो स्वतः सुभाष जो आहे तो प्लंबिंगचं काम करतो चोवीस तास लोकांसाठी उपलब्ध असतो आणि म्हणून त्याला या ठिकाणी संधी देण्याचं काम आपण केलेलं आहे दिलीप काकांची तर ओळख तुमच्या सगळ्यांना आहे म्हणून ओळख करून द्यायची गरज नाही सीमाताई खटाटे आहेत मी खर तर ताईंना ता, सचिन जाधव आमचे मित्र आहेत युवक नेते आहेत त्यांच्या त्या भगिनी आहेत त्या गुरुनी जरी असल्या तरी मी त्यांना त्यांच्या बरोबर रॅली केल्यावर कळालं इतका त्यांचा जनसंपर्क आहे आणि इतक्या धनाधन दन, धनाधन दन नाव घ्यायच्या प्रत्येक घरी गेल्यावर त्यांचं नाव घेणं आणि प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये त्यांचा जो संपर्क आहे मला असं वाटतं की त्याच्यामुळे अत्यंत योग्य उमेदवार या ठिकाणी दिलेले तर सेवा समिती अनेक उमेदवारांची मागणी होती खूप उमेदवारांनी आमच्याकडे खूप मोठ्या प्रमाणावर मागणी केली होती आणि चांगले चांगले उमेदवार होते मी आता तर नावं घेत नाही परंतु अश्विनीताई होत्या ज्यांनी अत्यंत चांगलं काम केलेलं आहे सामाजिक कामामध्ये अश्विनीताईंचा एक उल्लेख मुद्दाम केला पाहिजे की त्यांनी त्यांनी उमेदवारी आपल्याकडे मागितली होती इथं संगीताताई बसलेले आहेत कुंड त्यांनी उमेदवारी मागितली होती अनेक जणींनी उमेदवारी मागितली होती डोंगरेताई आहेत त्यांनी उमेदवारी मागितली होती अनेक चांगले चांगले उमेदवार या ठिकाणी होते परंतु देताना मात्र एकालाच द्यावं लागतं आणि म्हणून त्याच्यामध्ये आमच्या तारेवरची कसरत झाली परंतु देत असताना आपल्याला सगळा विचार करून आपण उमेदवारी सीमाताईंना दिली आणि मोठ्या मनाने बाकी सगळ्या उमेदवारांनी देखील आज त्यांच्या प्रचारामध्ये आघाडी घेतलेली त्यांच्यासाठी देखील मी एकदा जोरदार काळ आपण सगळ्यांनी वाजवाया अशी आपण विनंती करतो आता दिलीपराव कुंड साहेबांनी सांगितलं की या शहराचा इतिहास संगमनेर नगरपालिकेचा त्यांना दांडगा अनुभव आहे एकोणीसशे एक्याण्णव पासून डॉक्टर सुधीर तांबे झाल्यापासून पाण्याच्या प्रश्नाच्या पाहिलं आज आपण पाहतो की शहरामध्ये पस्तीस पेक्षा जास्त उद्यानं अनेक ठिकाणी उद्यानं इतके तयार झालेत की आता त्याची देखभाल दुरुस्ती करणं हा आपल्यासाठी एक फार मोठं आव्हान खर तर निर्माण झालेला आहे कारण नगरपालिका जी आहे ती अतिशय तुटपुंज्या निधीवर काम करणारी नगरपालिका असते आता या पस्तीसच्या पस्तीस उद्यानं आणि अजून भविष्यात होणारे उद्यानं या उद्यानांच्या देखभाल दुरुस्तीसाठी देखील एक स्वतंत्र व्यवस्था संगमनेर नगरपालिकेच्या वतीने आम्ही निवडून आल्यानंतर करणार आहे तर या आपल्याला माहिती की पाण्याची व्यवस्था आहे पूर्ण दाबाने पाणी आपण देतो मात्र मागच्या दोन अडीच वर्षामध्ये तर चार वर्षामध्ये संगमनेर नगरपालिकेमध्ये प्रशासक आहे प्रशासक असल्यामुळे नगरसेवक नाही नगराध्यक्ष नाही आणि म्हणून मागच्या चार वर्षामध्ये पाण्याच्या बाबतीमध्ये देखील अनेक ठिकाणी अडचणी निर्माण झालेल्या आहेत मी फिरत असताना मला काही ठिकाणी नागरिकांनी तक्रार केली की आमच्याकडे पाणी येत नाही आमच्याकडे पाणी येत नाही मी म्हणलं असं तर होऊच शकत नाही अनेक ठिकाणी पाणी एक एक दोन दोन मजल्यावर जात आहे तुमच्याकडे पाणी काय येत नाही म्हटले नाही आम्ही खूप वेळा तक्रार केली परंतु सीओ आले नाही किंवा आमचे अधिकारी नगरपालिकेचे आले नाही मी ती पाईपलाईन खोलायला सांगितली पाईपलाईन खोलल्यानंतर त्याच्यामध्ये एवढं असं घबाड कचरा सापडला तो कचरा काढला दुसऱ्या दिवशी ते पाणी दुसऱ्यावर यायला लागलं म्हणजे लक्ष नसतं नव्हतं नगरसेवक नसल्यामुळे लक्ष नव्हतं आणि म्हणून खऱ्या अर्थाने काही ठिकाणी रात्री वाजता पाणी देण्याचा देखील पराक्रम या प्रशासकांच्या काळामध्ये झालेला आहे आणि म्हणून याला शिस्त लावून एकाच वेळी संगमनेर शहरामध्ये पाणी पुरवठा पूर्ण दाबाने करण्याचा देखील निर्णय आम्ही या ठिकाणी नगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर करणार आहे आणि म्हणून अशा अनेक विषय आहेत हे सगळे मूलभूत प्रश्न मागच्या काळामध्ये आपण केलेले आहेत आता आपल्याला पुढची आवृत्ती संगमनेरच्या विकासाची घेऊन यायची आहे आपल्या मोबाईलमध्ये सॉफ्टवेअर असत ते सॉफ्टवेअर जुनं झाल्यावर आपण त्याच्यामध्ये अपग्रेड करतो अपग्रेड करताना जुनं सॉफ्टवेअर काही खराब असतं असं नसतं परंतु बदलत्या काळानुसार नवीन टेक्नॉलॉजी नवीन त्याच्यामध्ये फीचर असे टाकून आपल्याला सॉफ्टवेअर नवीन करावं लागतं तसं आता संगमनेरला देखील नव्या पद्धतीने आता याच्या विकासाचा पुढचा टप्पा गाठण्यासाठी खऱ्या अर्थाने संगमनेर टू झिरो ची आम्ही या ठिकाणी मांडणी केलेली आहे आमदार बाळासाहेब थोरातांनी निर्वणण्यामधून आपल्याला पाणी दिलं आता पाण्याचं उत्तम व्यवस्थापन आपल्याला करावं लागणार आहे आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण पाहिलं अडोतीस कोटी रुपये खर्च करून हा रस्ता झाला या रस्ता हा आपल्या संगमनेरचा नाक आहे आणि ना रस्ता ही आपली शान आहे आता आपण पाहतो की बाहेरचा पाहुणा आला तर त्याला असं खेड्यात आल्यासारखं वाटत नाही त्याला एखाद्या शहरात आल्यासारखं वाटतं मध्ये स्ट्रीट लाईट आहे मध्ये पूर्ण डिवायडर टाकलेले आहेत छान झाडं लागलेले आहेत आणि हे सगळं काम जे आहे हे नामदार बाळासाहेब खरोदरांच्या काळामध्ये खऱ्या अर्थात झालेलं आहे प्रत्येक क्षणाला साहेबांच्या माध्यमातून मदत ही आपल्या नगरपालिकेच्या सगळ्या काम क्रीडा संकुल अत्यंत उत्तम असं क्रीडा संकुल ऑस्ट्रेलियाच्या महिलांची क्रिकेटची टीम येऊन तिथ क्रिकेट खेळून गेली मागच्या सहा महिन्यापूर्वी इतकं सुंदर आंतरराष्ट्रीय दरड्याचं क्रिकेट क्रीडा संकुल आपण या ठिकाणी संगमनेरात केलेलं आहे संगमनेरामध्ये जे आपण ट्रक टर्मिनस आता साडेसात कोटी रुपये खर्च करून पंचायत समितीच्या शेजारी साडेसात कोटी रुपये खर्च करून ट्रक टर्मिनस आपण केलेला आहे ज्या ट्रक टर्मिनस झाल्यानंतर रस्त्यावर एकही ट्रकची पार्किंग ते ते की आम्ही होऊ देणार नाही सगळ्या ट्रकच्या पार्किंगची व्यवस्था त्या ठिकाणी असेल आणि त्याच्यामुळे रस्त्यात देखील मोकळे होणार आलेश्वर राहणार नाही अशा अनेक निर्णय या ठिकाणी आपल्याला आपण मागच्या काळामध्ये केलेत आणि येणाऱ्या दे काळामध्ये देखील आपल्याला करायचे प्रभाग क्रमांक एक मध्ये खर तर खूप चांगल्या पद्धतीचं चा काम दिलीप काका कुंड यांच्या माध्यमातून मागच्या काळामध्ये झालेलं आहे मी तर काय उदाहरण देत असतो की त्यांचं एक उदाहरण एक आदर्श प्रभागाचं उदाहरण आहे आणि म्हणून त्यांच्याच प्रभागामधील श्रमिक नगर असेल या श्रमिक नगरमध्ये दिलीप काका आणि मी परवा फिरत होतो त्यांनी सांगितलं ते मला सांगत होते की श्रमिक नगर कसं उभं राहिलं तर ज्या वेळेस नदीला पूर आला सत्तर पंच्याहत्तर साली त्यावेळेस तिथल्या सगळ्या लोकांना तिथून उचललं आणि त्यांना या ठिकाणी नगरपालिकेची जागा असल्यामुळे श्रमिक नगर मध्ये आणून त्या ठिकाणी त्यांना घर दिले घरचुरं दिले आणि त्यांना तिथं ठेवलं आज त्यांचे मुलं मोठे होत आहेत मुलं शिकतायत मुलं मोठ्या मोठ्या नोकऱ्या करतायत आता त्यांची देखील अपेक्षा आहे की त्यांना देखील चांगले घर द्यायला पाहिजे आणि म्हणून प्रत्येक श्रमिक नगर मधल्या घराला आता पाचशे स्क्वेअर फुटचं घर एक चांगल्या पद चा पद्धतीचं पक्क घर करून देण्याचा देखील मानस दिलीप काकांनी मला सांगितलं आपल्याला एकच काम सत्यजित या पुढच्या काळामध्ये करायचं आहे का श्रमिक नगर मधल्या प्रत्येक माणसाला एक, एक चांगलं उत्तम घर आणि त्याच्या तिथं मुलांना खेळायला गार्डन असेल तिथं मंदिरं आहे तिथं धार्मिक स्थळं आहेत त्या धार्मिक स्थळांची व्यवस्था असेल अशा पद्धतीची व्यवस्था करायची हीच परिस्थिती समोरच्या दोन नंबर प्रभाग मध्ये रामनगर आता श्रमिक नगर आणि रामनगर आणि गांधीनगर मध्ये गांधी फरक असा आहे की श्रमिक नगरची जागा जी आहे ती नगरपालिकेच्या मालकीची आहे आणि ही जी जागा आपली याच्या शेजारी आहेत सह्याद्री कॉलेजच्या शेजारची रामनगर आणि गांधीनगरची ती जागा ही खाजगी मालकीची जागा आहे त्यामुळे खाजगी मालकाच्या जागेमध्ये आपण कशा पद्धतीने त्यांना स्वतःच्या हक्काचं घर देऊ शकतो हे देखील आम्हाला काम करायचंय खर तर त्या भागामध्ये त्या लोकांनी अनेक वर्ष पिढ्या ना पिढ्या मुलांचे जन्म तिथं झालेले त्यांना आपण पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली रस्त्याची केली परंतु खासगी जागा असल्यामुळे आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये मर्यादा येतात परंतु येणाऱ्या काळामध्ये तिथल्या लोकांना देखील हक्काचे घर देण्याचं काम निश्चितपणाने आपण सगळेजण मिळून करणार आहे शहरामध्ये अनेक प्रश्न या ठिकाणी मार्गी लावायचे मला आपल्याला एकच गोष्ट सांगायची की मागच्या काळामध्ये या शहरामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचा निधी आणून कोणाचंही सरकार असो शिवसेनेचं सरकार असो भारतीय जनता पार्टीचा असो महाविकास आघाडीचा असो कोणत्याही सरकारने आजपर्यंत संगमनेरला निधी देताना कधी UH! अन्याय केला नाही परत कोणाचंही ना सरकार असलं तरी आम्ही तिथं जाऊन निधी आणू शकतो एवढी ताकद खऱ्या अर्थाने आमदार बाळासाहेब थोरातांची आहे आजही आज बाळासाहेब थोरातांचा लेटर ले हेड घेऊन जर मी गेलो तर पहिलं किंवा मी जर एखाद्या मंत्र्याकडे गेलो पहिला मंत्री मला प्रश्न विचारतो का बाळासाहेब कशी बाळासाहेबांचं काय चाललंय आणि म्हणून प्रत्येक मंत्री हा मान सन्मानाने त्या ठिकाणी आज आपल्यापाशी उभा राहतो मी आजच कोणाला तरी सांगत होतो की मागच्या अडीच वर्षामध्ये जेव्हापासून मी आमदार म्हणून निवडून आलोय तेव्हा मला पन्नास कोटी रुपयाचा निधी एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेला आहे नगर विकास खात्याचा इतका निधी मला त्या ठिकाणी दिला आणि म्हणून निधी आणणं ही एक, एक कला असते कला तुम्ही त्या पक्षाचे आमदार आहे म्हणूनच निधी मिळतो असं नसतं निधी आणण्यासाठी संबंध असावे लागतात तिथं पाठपुरावा करावा लागतो तिथं कशा पद्धतीने सरकारीमध्ये फाईल तयार करावं लागतात कशा पद्धतीने पत्रव्यवहार करावा लागतो प्रत्येक टेबलवर जात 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 आपल्याला त्याचा पाठपुरावा करावा लागतो आणि मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे की मागच्या एवढ्या वर्षांचा जो अनुभव आमच्या पाठीशी आहे त्याच्यामुळं खऱ्या अर्थाने हे सगळं शक्य होतं आजही मी मी छाती ठोकपणे सांगू शकतो उद्याच्या नगरपालिकेला कुठलाच निधी कोणाचंही सरकार असलं तरी कमी पडणार नाही याची गॅरंटी मला खऱ्या अर्थाने आहे मागच्या एक वर्षामध्ये या शहरामध्ये आणि तालुक्यात कशा पद्धतीचं राजकारण झालं पाहिलेलं आहे की विनाकारण गुन्हेगारी वाढवायची कवाडखोर लोकांची टोळी घेऊन फिरायचं कशा पद्धतीने या शहरामध्ये मागच्या काळामध्ये घटना घडतायत एका कार्यकर्त्याच आपण पाहिलं की त्याच्या घरामध्ये ड्रग सापडले का काल एका मुलाच्या दुकानामध्ये नाशिक वरून तडीपार असलेला एक मुलगा गेले एक वर्षभरी तर राहतोय आणि कोणाला पोलिसांना माहीत नाही आणि त्याच्या दुकानावर छापा मारून त्याच्या इतर ड्रग्स सापडले हे सगळ्यांचे धागे दोरे कोणाकडे जातात परवा तुम्ही कदाचित टीव्हीवर याच्यावर पाहिला असेल एका मुलाचा डायरेक्ट बनगटापासून हात तोडून टाकला बनगटापासून हात तोडून टाकला जेणे तोडला तो कोण होता आणि विनाकारण या सगळ्या गोष्टी करून विनाकारण याच्यामध्ये एकमेकावर आरोप करला आम्ही तर त्याचा राजकीय भांडोल करत नाही थोरात साहेबांनी हा जो मुद्दा कायम मांडला तर चिंतेपोटी मांडलेला आहे कारण हे सुसंस्कृत शहर आहे हे शांतता प्रिय शहर आहे आणि सुसंस्कृत आणि शांतता प्रिय असल्यामुळे आजपर्यंत इथली प्रगती झालेली आहे तुम्ही आज अमृतवाहिनी कॉलेजला जा टी ला जा किंवा इथं डेरे कॉलेज असेल इथापे कॉलेज असेल नवले कॉलेज असेल किंवा गुंधाळांचा कॉलेज असेल कोणत्याही कॉलेज नाही जा पूर्ण महाराष्ट्रातून मुलं मुली इथं शिकायला येतात आज अकॅडमीच्या माध्यमातून तुमच्या प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये मुली खोल्या घेऊन राहत आहेत आणि इथं येऊन परीक्षा घेऊन पोलिसांचं स्वप्न पोलीस होण्याचं स्वप्न पाहतायत एका विश्वासाने त्यांचे पालक इथं पाठवतात की मध्ये माझी मुलगी जर राहत असेल तर तिच्या जीवाला काही धोका नाही आणि अशा संगमनेर मध्ये जर अशा घटना घडत असतील तर एक लोकप्रतिनिधी म्हणून त्याच्या विरुद्ध आवाज उठवणं हे आमचं कर्तव्य आहे आणि ते काम आम्ही तिथून पुढच्या काळातही करत राहणार त्याच्यात राजकारण आणण्याची गरज नाही विनाकारण आमच्या आमच्या आम फोटो याचे त्याच्याबरोबरचे फोटो लावायचे अहो प्रत्येकाचे फोटो कोणाबरोबर तरी असतात इथं जेव्हा आम्ही लोकांमध्ये जातो हो तेव्हा प्रत्येक जण सेल्फी काढत असतो म्हणून काय आम्ही तुमच्यावर आरोप करत नाही का तुमच्या बरोबर कोण फिरतो आमच्या बरोबर कोण फिरतो प्रश्न तो नाही आहे प्रश्न असा आहे की संगमनेरची संस्कृती बिघडता कामा नाही संगमनेर मध्ये आजही आज रात्री बेरात्री आमच्या आया बहिणी या एकट्या चालू शकल्या पाहिजे घरी जाऊ शकल्या पाहिजे कामावर जाऊ शकल्या पाहिजे ती सुरक्षा देण्याची जबाबदारी कोण घेणार हा खऱ्या अर्थाने प्रश्न आहे आणि म्हणून मी सांगतो की येणाऱ्या काळामध्ये संगमनेर नगरपालिकेच्या वतीने देखील एक अत्यंत चांगलं असं महिलांचं पथक आपण तयार करणार आणि गस्त घालण्याचं काम संगमनेर शहरामध्ये करणार त्या मोटरसायकलवर फिरतील आणि कुठं जर काही प्रकार घडत असतील तर ते त्याला जागेवर त्या ठिकाणी सुरक्षा देण्याचं काम हे एक पथक आम्ही तयार करायचं काम करणार आहे ज्याने महिलांचं संरक्षण करण्याचं काम करणार <laughs> काल मी जे दे कॉलनी मध्ये गेलो आजच छोटस दुकान आहे त्या छोट्या दुकानात अत्यंत चांगले पॅन्ट शर्ट घातलेले दोन माणसं आले आणि त्या दुकानात गल्ल्यावर बसलेल्या एका वयस्कर आजी ज्या गल्ल्यावर बसल्या होत्या आले त्यांच्या गळ्यातली चेन काढून ओढून घेऊन गेले असे प्रकार कधी कधी ऐकत होतो पण आता सर्रास व्हायला लागलेला आणि म्हणून याच्या विरुद्ध खऱ्या अर्थाने आपल्याला सगळ्यांना उभं राहायचंय संगमनेरला आपल्याला पुढच्या टप्प्यावर घेऊन जायचंय विकासाच्या पुढच्या टप्प्यावर घेऊन जायचंय आणि ते काम खऱ्या अर्थाने आमदार बाळासाहेब थोरांच्या माध्यमातून तांबेंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण करणार आहे एक युवकांची एक चांगली फळी आपण उभं करण्याचं काम केलंय एकतीस जे नगर नगरसेवक आणि नगराध्यक्षाचे एक असे जे एकतीस उमेदवार आहेत त्या एकतीस पैकी वीस जे आहेत ते नवीन चेहरे दिलेले आहेत आणि अकरा जे आहेत दिलीपराव पुंडन सारखे ते अनुभवी चेहरे यासाठी दिलेले आहेत की नवीन माणसाला देखील तयार करण्याचं काम अनुभवी माणसाला करावं लागतं <प्थाँगा> सगळेच नवीन पाठवून करायचं <प्थाँगा> काय म्हणून त्यांना तिथं मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे अकरा अनुभवी चेहरे वीस नवीन चेहरे सगळ्या जाती धर्मातले सगळ्या पद्धतीचे गुजराती असतील मारवाडी असतील मुस्लिम असतील हिंदू असतील सगळ्या समाजाचे साडी असेल साडी असेल कोष्टी असेल सगळ्या समाजाच्या लोकांना प्रतिनिधित्व देण्याचं काम खऱ्या अर्थाने या निवडणुकीमध्ये आपण केलेलं आहे आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की दोन तारखेला होणाऱ्या या निवडणुकीमध्ये संगमनेरला आता पुढच्या टप्प्यावर घेऊन जाण्यासाठी आमची तयारी आहे आम्ही पूर्ण कष्ट करण्याची आमची तयारी आहे आमच्या मनामध्ये विचार आहे राजकीय इच्छाशक्ती आहे आणि आमच्या राजकीय इच्छाशक्तीला बळ देण्याचं काम दोन तारखेला होणाऱ्या हो। या निवडणुकीत आपण सगळ्यांनी करावं अशा आपल्याला या निमित्ताने विनंती करतो सिंह निशानी आहे निशाणी आहे या निशाणीच्या समोरचे बटन दाबवतो फक्त प्रभाग एक आणि दोन मध्येच नाही तर ज्या ज्या प्रभागामध्ये आपले संबंधित लोक असतील त्या त्या प्रभागामध्ये निशानीवर मतदान करण्यासाठी आपण सगळ्यांना विनंती करा आपल्या जवळचा कोण लांबचा कोण पाहुणा कोण याच्याकडे बघण्याची ही वेळ नाही ही शहराच्या निवडणुकीची वेळ आहे हे शहर कोणाच्या ताब्यामध्ये असलं पाहिजे याची ही निवडणूक आहे या शहराचा विकास पुढच्या पाच वर्षात कसा करायचा त्याची ठरवण्याची ही वेळ आहे पुढच्या पन्नास वर्षाचं विजन डोळ्यासमोर ठेवून पुढच्या पाच वर्षात काय काम करायचंय पुढच्या एक वर्षात काय काम करायचंय पुढच्या शंभर दिवसात काय काम करायचं हे ठरवण्याची निवडणूक आहे आणि म्हणून कोणी जवळचा असला तरी इकडं तिकडं न पाहता सीएच बटन दाबायचं आणि सियाच्या चिन्हा समोरचं बटन दाबून आपण या संगमनेर सेवा समितीच्या तीसशे तीस उमेदवारांना आणि नगराध्यक्षाला प्रचंड मताने आपण विजय करावं असं आव्हान आपल्याला या निमित्ताने करतो आणि धन्यवाद